नाव घेता, जेव्हा तुम्ही काही चांगलं काम करता ना तेव्हा तुमचा जन्म सार्थक होईल. आता बाबाजी आपल्याला सेवा लावतात, या सेवेचं फळ आपल्याला पुढल्या जन्मात न क- कवा तरी भेटणारच आहे. आपण सेवा करतो का नाही इथं? सेवा करताना काही पुरले काम कुचरपणा करते ते. झाडाला सांगितलं असा फडा धरते तर असा आणते, तर वाकून कवा झाडून घेणार नाही, नुसतं असं उभं राहते नाही. गुरुजी एखादा सांगते हरिपाठाला या जा लवकर झाडून घेऊ, मुद्दाम उशीर करते, पोरं लवकर येते तर नंतरून पोराच्या पंधरा वीस मिनिटांना उशीर येते सेवेकरी. त्याला वाटतं सेवा आहे सेवा आहे, सेवामध्ये फक्त फळ आहे. सेवा केल्या आपल्या जन्माचं सार्थक होईल. नामस्मरण करा. काही पोरांना वाटतं, आज मी सेवा आहे, आज मी त्या लिंबूनीकडे जाईल लिंबू आणि काही पोराला याच्यामुळे सेवा पाहिजे. सेवा मनाभावातून केली, सगळ्या गोष्टी मनाभावातून केल्या तेव्हाच आपल्या जन्म सार्थक होईल. देव भावाचा भुकेला हाची दुष्काळ तयार. देव कशाचा भुकेला आहे? भावाचा. जी गोष्ट तुम्ही भावाला अर्पण करता ना ती गोष्ट ती डायरेक्ट देवाला लागती. आणि एकदा काय झालं, अर्जुन आहे, आता अर्जुनाची इथं चौदा हजार संघ, चौदा हजार शिष्य संघ, त्याचे गुरु येणार होते. ते म्हणले माझे शिष्य वगैरे सगळे तुझ्या इथे जेवणार. त्याच्याकडे काय होतं, एक झोपडी होती, त्याचे शस्त्र गिस्त्र काहीच नव्हते त्याच्याकडे, फक्त देवसंघ होता त्याच्या. ते जेवण काय कशानं बनवायचे, एक त्याच्याकडे सूर्यदेवान दिलेले ताट होतं बा. त्या ताटात ताटाचे पान जरी ठेवलं तर मग ते ताट हे व्हायचं, लगे मग त्या ताटाला जरसं नमस्कार करायचा, जे खायचं ते यायचं द्यायला. तर मग ते ताट एकदा धुवून ठेवल्या डबल वापरता येत नव्हतं, धुवून ठेवल्या वापरता येत नव्हतं. मग ते चौदा हजार शिष्य आले, संध्याकाळचा वेळ, त्याला खायला काय नाही ना, त्याच्या घरातच काहीच नाही, एक दाणा बी गवसत नाही. आता मग अर्जुनान अर्जुनान काय केलं, देवाला बोलिलं. आता पांडवाची बायको कोण होती सांगा बरं? पांडवाची बायको द्रौपदी. आता द्रौपदीनं देवाला हाक मारली, धाव लवकर ये देवा. देव लगेच आला. ते मला आता काही कर, मी जेवता ताटातून.
तो हाक मारली म्हणून मी आलो तो भाऊ म्हणून, तर मग लवकर खायला दे काहीतरी, नंतर मग काय करायचं कर. अरे ते खायची तर पंचायत आली, इथं हे चौदा हजार शिष्या सगळं एक बुवा आलाय, द्यायलाच खायला काय नाही, तुला काय देऊ, काही कर पण काहीतरी खायला दे. मग द्रौपदी म्हणते काहीच नाही. तर मग भगवंत म्हणला तुला एक सूर्यदेवान ताट देत आणि ते कुठं आहे? ती म्हणते आणलं. त्या ताटात एक पान असेल पाय पान कोथिंबिरीचं काय यायचं ते पान दाखव पान. ती म्हणली काहीच नाही त्याला, काहीच नाही, सगळं धुवून ठेवलंय. तू वा, ते म्हणते तू आण. तिने ताट आणलं, त्या ताटात काय होतं, एक कोथिंबिरीचं हे होतं पान होतं. ते म्हणले हे पान मला भावानं दे. तिनं ते मग सगळं हे करून पान दिलं. देव तृप्त झाला. लगे मग एवढं मोठं धा एवढं मोठं भात वरण भाजी असं पंचपक्वानाचं जेवण आलं पाहत्या. म्हणजे काय देव भावाचा भूक केला. जी गोष्ट तुम्ही भावन करता ती तुम्हाला प्राप्त होईल. पत्रम पुष्पम फलम तोय यो मे भक्त्या प्रयच्छति. पत्रम पुष्पम फलम तोय, तुम्ही पान दिलं, फुल दिलं, फळ जरी दिलं तरी मी तृप्त होतो. आता मग पान दिलं पाहिलं, फुल कोणी दिलं तर गजेंद्र नावाचा एक हत्ती होता बा, हत्ती होता. तो गेला एका पुढं पाणी प्यायला गेला. त्याचा परिवार होता, तिची बायको, त्याचे दोन पोरं, ते घेऊन पाणी प्यायला गेला. आता बा गोष्ट काय अशी घडली, त्या तळ्यात होती पा मगर. त्या मगरीनं पाणी प्यायला माझ्यात गेलतो गेलता ना तो कारंजी उडीत होता बा हत्ती. तो गजेंद्र कारंजी उडीत होता. पाणी पिलं ते ना पोटभर, मग कारंजी उडीत होता. तितक्या ते मगर आली ती, त्या मगरीन त्याचा काय धरला, पाय धरला. मग ते मगर आली म्हणल्यावर पाय धरला म्हणल्यावर सगळी त्याची बायको पोरं गेले सगळे पळून गेले, त्याला एकट्याला सोडले इथं. त्यानं काय केलं, तिथं कमळाचं फुल होतं बा, त्या कमळाच्या फुलाला त्यानं भावानं देवाला अर्पण केलं. देवाला आणि त्या मगरीन पाय सोडिला. देवा भावाचा भुकीला. जी गोष्ट तुम्ही भावन करता ती गोष्ट देवाला प्राप्त. आता मगर मगरीचा पाय सोडणं काय एवढं सोपं आहे का? तुम्ही जा बरं धरायला हवं एखाद्या बकरीचा पाय, तुमचा पाय तोडून बा तोडून तुमचा पाय ते करी. मग याच्यामुळं तुकाराम महाराज सांगता सांगत होतो माझी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. देवालाच भजायचं तुम्ही, म्हणजे विठ्ठलालाच भजा भजा म्हणून मान नाही. कोणत्या देवाला भजा? महादेवाला भजा, गणपतीला भजा, गजाननाला भजा, कोणाला भजा, विष्णुदेवाला भजा, कोणाला भजा तुम्ही, पण भावानं भजा. तुम्हाला आता नामस्मरण करायला सांगितलं, आता गणपतीच्या पिरियडमध्ये प्रवचनकार कीर्तनकार सगळे तुम्हाला सांगते हे करा ते करा, तुमचं ध्यान कुठं भंडार करा. बट्ट्या असेल का, वरण असेल का, भात असेल का, सगळं ध्यान भंडार करा. कीर्तनकार म्हणतात तात्पुरतं उगं तुम्ही हे करतात, हातावर करतात, इडाला इडाला इडाला, ते काय कामाचं? जी गोष्ट तुम्ही भावन करता ती देवाला अर्पण होईल, नाही तुमचा जन्म वाया जाईल. अभंगाच्या पहिल्या चरण.
तुम्हासी सांगतो तुम्हासी रे विठ्ठला, रे विठ्ठला, सांगतो तुम्हासी रे विठ्ठला. सांगतो तुम्हासी.
ए सांगतो तुम्हासी रे विठ्ठला, सांगतो तुम्हासी माझा रे विठ्ठला.
नाही तरी गेला जन्म वाया,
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 तरी
हरी गावसे दूरी,
करिता बरोबरी
करिता बरवारी गावसे दूरी, करिता बरवारी गावसे
दूरे.
दुसरा चरण घेऊ, तुम्ही नामस्मरण करा. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.